आपण या ठिकाणी भेट दिली आहे, काय व्यक्त कराल?
कारागृहाला भेट दिली काय?
नमस्कार. मी भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या निमित्त रत्नागिरी सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये प्रचाराच्या निमित्त आहे आणि त्यामुळे विशेष करून गणपतीपुळेचं गणपतींचं दर्शन घेतलं आणि खास करून स्वतंत्रवीर सावरकर यांना ज्या जेल कोठडीमध्ये ठेवलं त्याचं त्या जेलमध्ये जाऊन स्वतंत्रवीर सावरकर ज्या कोठडीमध्ये होते त्याची म्हणजे दर्शन घ्यावं, त्याचं मी प्रत्यक्ष म्हणून पाहावं, कारण मी अंदमानमध्ये पण जाऊन आलेलो आहे. अंदमानची त्यांची कोठडी त्या ठिकाणीही त्यांना नमन करून आलेलो आहे आणि परत आज या ठिकाणी स्वतंत्रवीर सावंत सावरकरांना त्यांचं जे देशासाठी त्याने जे योगदान दिलं त्यासाठी त्यांना नमन करण्यासाठी मी माझ्याबरोबर आमचे माजी आमदार बाळा माने तसेच बाकी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले. मी परत एकदा स्वतंत्रवीर सावरकरांच्या कार्यासाठी, स्वतंत्रवीर का सावरकरांचं जे योगदान आहे या स्वातंत्र्यासाठी, यासाठी मी त्यांना अभिवादन करतो आणि निश्चितरित्या आजच्या दिवशी मी एवढं सांगेन की गोव्याच्या आमच्या मंत्रालयामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पहिल्या वेळी जे जलचित्र लावण्यात आलं ते माझ्या वतीने लावण्यात आलं. त्यांच्या कार्याबद्दल जर बोलायचं असेल आपल्याला रत्नागिरीसारख्या ह्या जिल्ह्यामध्ये अमाप त्यांच्या आठवणी आहेत आणि कितीतरी दरवेळी सगळेजण स्वतंत्रवीर सावरकरांच्या आठवणी या रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी खूप वेळा आणि मोठ्या अभिमानाने काढतात. मी परत एकदा त्यांना अभिवादन करतो आणि निश्चितरित्या मला वाटतं की रत्नागिरीमध्ये असलेल्या जेवढ्या जेवढ्या म्हणजे त्यांचं जे घर ते राहिलेले होते त्या ठिकाणी हे सगळं म्हणजे भारत सरकारने किंवा Maharashtra सरकारने, मी पण मुद्दामून पत्र लिहीन आणि हे रिनोव्हेशन म्हणा किंवा एक आर्कोलॉजिकल स्थळ म्हणून घोषित करून त्याचा अजूनही सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने प्रयत्न करावा हे निश्चितरित्या मी म्हणेन.
सर, थोड्या वेळानंतर आपला कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडतोय भाजपच्या वतीनं, काय रणनीती आहे?
आता ती मेळाव्यामध्ये ठरणार आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेईन, कार्यकर्त्यांचं म्हणणं सगळं ऐकून घेईन आणि त्यानंतरच रणनीती ठरेल.
सर, अबकी बार चारशे चारशे पार जो भाजपचा.
रत्नागिरी
निश्चितचरित्या फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रवास कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सुरू आहे. मी स्वतः केरळ, कर्नाटक, Maharashtra, तेलंगणा अशा विविध राज्यामध्ये प्रवास करतोय. लोकांचा उत्साह आणि मोदीजीवरचा प्रेम हे जर बघितलं तर अबकी बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार हे हंड्रेड पर्सेंट होणार आहे याची मला खात्री आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा जो उमेदवार आहे तो भाजपचाच असेल का?
चलो, धन्यवाद.
कारण शिंदे गटाने देखील या मतदारसंघावरती दावा केलेला आहे, काय सांगाल?
आजच्या घडीला आमच्या कार्यकर्त्यांची डिमांड आहे की हा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा नक्कीच भारतीय जनता पार्टीचं कमळ हे सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पण हा निर्णय आमची सेंट्रल पार्टी घेत असते, हा निर्णय मी घेत नाही आहे. पण कार्यकर्त्यांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. त्यामुळे त्यांची डिमांड जी आहे हे नक्कीच मी पार्टी हायकमांड आणि दिल्लीपर्यंत पोहोचवेन हे मी नक्कीच सांगेन.
रायगड लोकसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे.
रायगड आणि रत्नागिरी नाही, मावळवरती पण दावा केलेला आहे.
रा- शिव शिंदे गटात शिंदे गटाचे नेते, शिंदे शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी असा आरोप केलेला आहे की अ, सर्व पक्षांना संपवून भाजपला एकटं जिवंत राहायचंय का, असा आरोप अ, रामदास कदम यांनी केला आहे.
तिन्ही मतदारसंघावरती दावा केलेला आहे.
काय उत्तर असेल?
कोणी काय आरोप केला त्यामध्ये मी जात नाही. मी ॲट प्रेझेंट एन डी एचा प्रचार आणि भारतीय जनता पार्टीचा प्रचार, आम्हाला एकतर भारतीय जनता पार्टी नाहीतर एन डी एचे सीट निवडून आणून भारतीय जनता पार्टी अलोन तीनशे सत्तर नाहीतर एन डी ए चारशे पार ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे निश्चितरित्या एन डी ए चारशे पार करेल ह्याची मी
भाजपची पहिली यादी जाहीर झाली.
चला, धन्यवाद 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 धन्यवाद
Maharashtra चे Maharashtra च्या नेत्यामध्ये
लवकरच होईल.
धन्यवाद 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 धन्यवाद.
Maharashtra च्या नेत्यांचा एकही कोणत्याही उमेदवाराचा यामध्ये समावेश नव्हता.
अजून त्यांची मीटिंग झालेली नाही आहे, होईल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. साहेब, एक तुमचा इथे फोटो घ्या ना.